नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. शरद पवारांची राष्ट्रवादी फोडल्यापासून अजित पवार यांना दणक्यावर दणके बसत असताना विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजितदादांना आता मोठा धक्का बसला आहे. अहो, त्यांच्याच बालेकिल्ल्यात खिंडार पडला आहे. लोकसभेत बारामती मतदारसंघातील मतदारांनी अजित पवारांना नाकारलं. आता विधानसभेत काही होईल ही अपेक्षा अजितदादांना असताना पिंपरी चिंचवडमध्ये मोठा धक्का त्यांना सहन करावा लागण्याची वेळ आली आहे. Lok Sabha निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा पराभव झाल्यानंतर त्यांच्या आमदारात खळबळ उडालेली तर आहेच, पण आता बालेकिल्ला असलेल्या पिंपरी चिंचवडमधील माजी नगरसेवक पदाधिकाऱ्यांच्यामध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. म्हणजे आधी आमदार आणि आता हे आजी माजी नगरसेवक पदाधिकारी वगैरे. शहरातल्या 15 ते 20 माजी नगरसेवकांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांची भेट ही घेतली. त्यामुळं लवकरच अजित पवार गटाला मोठी गळती लागण्याची शक्यता आता व्यक्त होते. पिंपरी चिंचवड अजित पवारांचा बालेकिल्ला मानला जात होता. सलग 15 वर्षे तेच शहराचे दादा होती दादा. पण 2017मध्ये राष्ट्रवादीतून भाजपात गेलेल्या दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप, महेश लांडगे यांनी अजितदादांच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला. महापालिकेवर भाजपची एकहाती सत्ता आणली. मात्र जुलै 23मध्ये पवारच शिवसेना भाजप सरकारमध्ये सहभागी झाले आणि राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडले. पक्षातील फुटीनंतर शहरातील संघटना, आमदार, सगळे माजी नगरसेवक अजित पवार यांच्यासोबत कायम राहिले. केवळ 2 माजी नगरसेवक शरद पवार यांच्यासोबत राहिलेले होते. पक्षातील फुटीनंतर दोन्ही गटांनी बालेकिल्ला पुन्हा ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले. शहरात लक्ष घातले, पण Lok Sabha निवडणुकीनंतर राजकीय वारे बदलले, बदलत राहिले आणि बदलणारी आहेत. महाविकास आघाडीच्या बाजूने जनमत असल्याचं दिसल्यामुळं अजितदादांच्या राष्ट्रवादीतील कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यामध्ये आता चलबिचल सुरू झाली. अजित पवार गटाचे प्रवक्ते माजी नगरसेवक विनायक रणसुभे, भाजपच्या माजी नगरसेवका प्रियंका बारणे यांनी नुकताच शरद पवार गटात प्रवेशही केलेला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील नेते, पदाधिकारी शरद पवार यांची भेट घेऊन चर्चाही करीत आहेत. गेल्या 2 दिवसात चिंचवड भोसरीतल्या 15 ते 20 माजी नगरसेवकांनी शरद पवार प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतल्याचेही सांगितले जात आहे. त्यामुळे आगामी काळात राष्ट्रवादीला म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठी गळती लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
महापालिकेत शिवसेनेचे प्रतिनिधित्व केलेला एक पदाधिकारीही खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या माध्यमातून शरद पवार गटाच्या संपर्कात असल्याचं सांगितलं जात आहे. राष्ट्रवादीतून आलेले आमदार महेश लांडगे, शहराध्यक्ष शंकर जगताप, आमदार अश्विनी जगताप यांच्यामुळं शहरात भाजपची ताकद तर दिसते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे श्रीरंग बारणे हे जरी खासदार असले तरी शहरात दोन्ही शिवसेनेची ताकद मात्र अत्यल्प आहे, मर्यादितच आहे, हे उघड आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी पुन्हा पिंपरी चिंचवडमध्ये लक्ष घातलं आहे. आमदार रोहित पवार यांच्याकडे शहराची जबाबदारी सोपवली आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे याही शहरातील राजकारणाकडे बारीक लक्ष ठेवून आहेत. त्यामुळं राष्ट्रवादीतील अनेकांचा पवार गटाकडे ओढा वाढला असल्याचं दिसतंय. बारामतीनंतर अजित पवार यांना पिंपरी चिंचवडमध्ये घेरण्याची रणनीती आता शरद पवार गटाने आखल्याची जोरदार चर्चा शहराच्याच राजकीय वर्तुळात रंगली आहे. अजित पवार गटाचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी मात्र त्यांचे नगरसेवक कोणाच्या संपर्कात असल्याचं नाकारलेलं आहे. Lok Sabha निवडणुकीत शरद पवार यांच्या पाठीशी जनता असल्याचं दिसलं, पण राष्ट्रवादी काँग्रेसचा एकही माजी नगरसेवक कोणाच्याही संपर्कात नाही. मी शरद पवार यांची भेट घेतलेली नाही, पण भोसरीतून विधानसभा निवडणूक लढवण्याची माझी तयारी सुरू आहे असं त्यांनी सांगितलं आहे. तर दुसरीकडं शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष तुषार कामठे यांनी मात्र वेगळाच दावा केला आहे. शहरातील सर्व पक्षीय 20 माजी नगरसेवक संपर्कात आहेत, त्यातल्या काहींनी शरद पवार यांची भेटही घेतली आहे. योग्य वेळी योग्य निर्णय होतील असं त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळं अजित पवारांच्या पक्षाचे एक एक चिरे आता ढासळताना दिसू लागले आहेत आणि हे सगळं विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर घडत आहे. निवडणूक जशी जशी जवळ येईल तसं तसं अनेक धक्के अजितदादांना बसतील असं आता जाणकार देखील सांगू लागले आहेत. काही असो, यंदाची निवडणूक म्हणजे विधानसभा निवडणूक ही वेगळी असणार हे मात्र नक्की. मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.